ये क्या है?
ये भंडार है.
भंडार.
हाँ, जहाँ हम अनाज रखते हैं.
अनाज रखते हैं?
हाँ.
मंदिर का?
नहीं नहीं, अपने खाने पीने का.
सबका इधर रखते हैं?
<coughs> दान रहता है. ये अलग अलग है ना ये.
अच्छा, सबका अलग अलग है.
ये मेरा है इधर, ये हमारा है.
ये देखो, ये दादी का है. दादी के ह्या दादीची मुलं बाहेर ह्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या जॉबवरती नोकरीला आहेत बरं काय. आणि ते एकटेच इथे राहतात. हा, आणि मला ते चहा प्यायला घेऊन चालले त्यांच्या घरी. आपण बघूया आता, चला. <laughs> ये दादी का भांडार है.
ये भंडार है दादी का.
हा, म्हणजे इथे ना त्या धान्य साठवून ठेवतात इथे, जेणेकरून थंडीमध्ये धान्य खराब होऊ नये. इथे बर्फ जास्त पडतो, त्याच्यासाठी ते लाकडाचाच वापर करतात. लाकडाचीच घरं आहेत त्यांचे आणि त्याला भांडार म्हणतात तिथे. आणि हे दादीचं घर आहे इकडे.
ये मकान है.
कितना अच्छा मकान है, देखो दादी का.
मार खाएगा, चल.
कहाँ से जाना पड़ता है? कहाँ से जाना पड़ता है ऊपर?
ऊपर जाएंगे, ऊपर जाते हैं.
आओ आओ इधर.
कुत्रं चावायचं अगं. वेगळं दिसायला लागलं ना.
ये है दादी का घर. दादी, हमें बस पानी पिलाओ, चाय नहीं, बस पानी दे दो.
चाय पीना?
नहीं.
बैठे यार, चाय पियो नहीं थोड़ा.
उसको बांधा है उसको ये तो.
अंदर बैठेंगे.